तर हे चोकअप होऊ नये आणि झालं तर काय करावं? तुमच्या मनात एक प्रश्न आला असेल की बाबा त्या झाडांना तुम्ही ऑनलाईन सांगतात आणि जिथे रिपीटेड क्रॉप आहे तिथे इनलाईन सांगतात, असं का? मग इनलाईन म्हणजे काय? नमस्कार, मी गिरीश आपलं सर्वांचं स्वागत करतो हीरा ॲग्रो इंडस्ट्रीमध्ये. ठिबक सिंचनामध्ये दोन प्रकार पडतात, इनलाईन आणि ऑनलाईन. पण खूप सारे शेतकरी या बाबतीत कन्फ्यूज होते आणि सातत्याने हा मुद्दा आम्हाला विचारत होते की बाबा इनलाईन काय, ऑनलाईन काय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला इनलाईनबद्दल माहिती देणार आहे आणि याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये ऑनलाईनबद्दल माहिती देऊ. तरी तुम्ही आमच्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघावी अशी विनंती. बघा, कोणी शेतकरी की ज्याचं असं पीक आहे की जे रिपीटेड आहे, जसं की ऊस, भाजीपाला, कपाशी, की बाबा हर ठराविक अंतरानंतर 2-2 फुटानंतर, 1-1 फुटानंतर त्याची पिकं आहे, तर त्यांनी इनलाईन वापरावं. आणि कोणी शेतकरी असे की ज्यांचं फळझाडं आहे, मोसंबी, आंबा, लिंबू, तर त्यांनी ऑनलाईन वापरावं, कारण तिथे त्या दोन झाडांमधलं अंतर जास्ती असतं, 9-9 फूट, 10-10 फूट, 15-15 फूट. मग इनलाईन म्हणजे काय? तर इनलाईनमध्ये आम्ही जी नळी तुम्हाला देतो ना, त्याच्यामध्येच ड्रिपर तुम्हाला लावून देतो. त्याच्यामुळे तुम्हाला काय आहे की एका बाजूला पाईप लावला, त्याला नळी लावली, फक्त आतरून दिली अशा पद्धतीने की ते थेंब थेंब पाणी पडेल. पण ऑनलाईनमध्ये काय होतं की दोन झाडांमधलं अंतर जास्ती असतं, म्हणून तिथे आम्ही मधून ड्रिपर लावून नाही देत, तिथे झाडाला जिथे गरज आहे तिथे बाहेरून ड्रिपर लावायचं असतं, तर त्या शेतकऱ्यांना आम्ही ऑनलाईन देतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इनलाईनबद्दल बोलूया. तर इनलाईन बघा तीन प्रकारामध्ये येते, म्हणजे नळीचा जो डायमीटर आहे त्याच्यानुसार तीन प्रकारामध्ये येते, 12 mm, 16 mm आणि 20 mm. कधी आम्ही असंच तुम्हाला सुचवतो की जे व्हेरीफाईड आहे, खूप साऱ्या लोकांनी अनुभव घेतला आहे आणि मग त्याचा उपयोग आम्ही करायला सांगतोय. तर जोपर्यंत शक्य तोपर्यंत शेतकऱ्यांनी 16 mmची नळी वापरली पाहिजे. आता जे कॉईल येतं ठिबकचं ते 12 mm जर घेतलं तर 500 मीटरचं येतं, 16 mm घेतलं तर 300 मीटरचं येतं, 20 mm घेतलं तर 200 मीटरचं येतं. आता तुमच्या मनात एक प्रश्न आला असेल की बाबा त्या झाडांना तुम्ही ऑनलाईन सांगतात आणि जिथे रिपीटेड क्रॉप आहे तिथे इनलाईन सांगतात, असं का? तर बघा, जिथे 15-15 फुटावर झाडं आहे ना तिथे तुम्हाला एक एकच ड्रिपर लावायचं आहे. पण जर समजा तुम्ही ऊसासारखं पीक आहे की जिथे एक एक दीड दीड फुटावर तुमचं पीक आहे, मग तिथे तुम्ही किती ड्रिपर लावत बसाल? आणि आजच्या दिवसांमध्ये तर मनुष्यबळ भेटत नाही, माणसं भेटत नाही, मग हे काम कोण करेल? आणि हे वन टाईम नाही आहे. कसं आहे, आता आंब्याची शेती आहे, तुम्ही एकदा ड्रिप टाकली तर तुम्ही त्याला परत शक्यतो उचलत नाही. पण हे जे कांदा आहे, आपलं ऊस आहे, कपाशी आहे, याला कसं आहे की एक ठराविक वेळेचं पीक असतं, त्याच्यानंतर तुम्ही शेत पूर्ण खाली करतात, तर हे ठिबकच्या नळ्या उचलतात. मग तिथे जर तुम्ही ऑनलाईन लावलं आहे, बाहेरून ड्रिपर लावलं आहे, तर जेव्हा जमा करताय तेव्हा ते ड्रिपर पडतील, परत जेव्हा तुम्ही नळ्या टाकताय तेव्हा ते परत तिथे खोचावं लागेल. म्हणून जर तुमचं रिपीटेड क्रॉप आहे तर तुम्ही इनलाईन वापरा, जर तुमचं ऑनलाईन म्हणजे फळ झाड आहे तर तुम्ही ऑनलाईन वापरा. हा मोठा फरक आहे. इनलाईनमध्ये सर्वात मोठा प्रॉब्लेम काय आहे की ड्रिपर मधून असल्यामुळे हे चोकअप होतात. आता ऑनलाईनमध्ये चोकअप झालं, तुम्ही ड्रिपर काढलं, नवीन लावलं, विषय मिटला. पण हिच्या ते मधून आहे, तुम्ही बदलवू नाही शकत. तर हे चोकअप होऊ नये आणि झालं तर काय करावं ह्या संदर्भात आम्ही 2 व्हिडिओ ऑलरेडी बनवलेले आहे, तुम्ही त्या बघून घ्या. हिंदी चॅनलवर पण भरपूर साऱ्या व्हिडिओ या विषयात माझ्या आहेत, तिथेही तुम्हाला याच्याविषयी परिपूर्ण नॉलेज भेटेल. आता आमच्याकडे जी ठिबक भेटते तर त्याच्यामध्ये 3 प्रकार आम्ही पाडले क्वालिटीनुसार. कारण काय होतं बघा, शेवटी कस्टमरचा तो अधिकार आहे की कस्टमरला प्रत्येक कॅटेगरीमध्ये प्रॉडक्ट हवं. बाबा एकदम हेवी पाहिजे, कोणी शेतकरी म्हणतो आम्हाला मीडियम पाहिजे, कोणी शेतकरी म्हणतो नाही बाबा आम्हाला थोडं इकॉनॉमिकल पाहिजे. तर ह्या हिशोबाने आम्ही या 3 क्वालिट्या बनवलेल्या आहे. सर्वात हेवी जी क्वालिटी आहे ती हिरा आहे, 2 नंबरची जी मधली क्वालिटी ती डायमंड आहे आणि सर्वात आमची जी कमी क्वालिटीची नळी आहे तिचा ब्रँड आहे कोहिनूर. आता हिच्यात क्वालिटी म्हणजे काय बघा, तीनही नळ्या साधारणपणे 5 वर्ष टिकतील. तीनही नळ्या सारख्या आहे, फक्त याची जी वॉल थिकनेस आहे ना त्याच्यामध्ये फरक आहे. मग वॉल थिकनेसमुळे तुम्हाला काय फरक पडतो तर आराम. बघा, याची वॉल थिकनेस जास्ती असेल तर एकदा फिटिंग केली म्हणजे प्रॉपर फिटिंग राहील, जास्ती तुम्हाला त्रास होणार नाही. तेच याच्यामध्ये थोडं तुम्हाला तिथे चांगल्या पद्धतीने फिटिंग करावी लागेल किंवा पतली असल्यामुळे ते सटकण्याचा विषय राहील. तर हा बसने गेले तरी पोचणार आहे आणि स्वतःची गाडी करून गेले तरी पोचणार आहे. फक्त त्या दोघींमध्ये आरामाचा फरक पडणार आहे, टायमाचा फरक पडणार आहे, तोच फरक इथे राहणार आहे. काम तर तुम्हाला तिघींना जमणार आहे, काही अडचण नाही येणार. 5 वर्ष या तीनही नळ्या तुमच्या साथ देतील. आता हिच्यात इनलाईनमध्ये आम्ही जसं सांगितलं की बाबा आम्ही ड्रिपर मधूनच लावून देणार आहे, मग हे मधून आम्ही किती किती अंतरावर लावून देऊ तर बघा 30 सेंटीमीटर म्हणजे 1 फूट, 38 सेंटीमीटर म्हणजे 1.25 फूट, 45 सेंटीमीटर म्हणजे 1.5 फूट, 60 सेंटीमीटर म्हणजे 2 फूट. तर हे कॉमनली चालणार आहे. काही म्हणजे एरियामध्ये 75 सेंटीमीटर पण लागतं, तर तेही आम्ही तुमच्या ऑर्डरनुसार तुम्हाला बनवून देऊ. तर जसं तुमचं पीक आहे, जशी तुमची मातीची क्वालिटी आहे, जमिनीची गुणवत्ता आहे, जसं तुमच्याकडे वाहती हवा आहे, तुमच्या पिकाची पाण्याची गरज आहे, त्या हिशोबाने हे स्पेसिंग निवडायचं असतं. पण आजपर्यंत सर्वात जास्त जे पॉप्युलर प्रॉडक्ट आहे ते 1.25 फूट आहे. 16 mm मध्ये 1.25 फुटावर ड्रिपर असणारी नळी हे सर्वात जास्त चालतं. आता मी सांगितलं ड्रिपरमधून लावून द्यायचं, ड्रिपर चोकअप होतं हेही सांगितलं, पण ह्या ड्रिपरमध्ये काय क्वालिटी असली पाहिजे हे इथे सांगतो, कारण हे ड्रिपर महत्त्वाचं आहे. कारण हे ड्रिपर जर हलकं असलं किंवा व्यवस्थित नसलं ना तर तुमची ड्रिप फार लवकर चोकअप होईल. तर ह्या ड्रिपरमध्ये ना टर्ब्युलंट फ्लो पाहिजे, लॅमिनार फ्लो नको. आता हे काय आहे तर बघा, नदी आहे, नदीमध्ये कुठेतरी डोह आहे, तर तिथे ना तुम्ही एखादा कागद जरी फेकला तर तो तिथे आरामात तरंगतो, असा फटकन पुढे वाहून नाही जात, हळूहळू पुढे जातो. पण त्याच नदीमध्ये तुम्ही 100 फूट पुढे गेले आणि समजा आता तिथे गुडघाभरच पाणी आहे, तर तिथे पाणी खडखड खडखड वाहतं. तर इथे काय झालं, टर्ब्युलंट आला. तिकडे डोह होता, तिथे काय होतं, लॅमिनार फ्लो होता. तर ह्या ड्रिपरमध्ये ना अशी रचना पाहिजे ही झिगझॅग, की ज्याच्यामुळे टर्ब्युलंट फ्लो तयार झाला पाहिजे, की जेणेकरून तिथे काही चोकअप होणार नाही आणि तुमचं पाणी स्मूथली चालेल, तुमची नळी लवकर चोकअप होणार नाही. याच्यासोबत शेवाळ प्रतिबंधक कोटिंग पाहिजे. कारण बघा, कुठलंही पीक घ्या, शक्यतो शेतकऱ्यांची प्रॅक्टिस कशी असते की एकदा पाणी दिलं की बाबा 3-4 दिवस ताण द्यायचा, मग त्यावेळेस तुमच्या पाण्यामध्ये जे शेवाळं होतं की जे नळ्यांमध्ये पाईपांमध्ये राहून गेलं ते तिथे वाढायला सुरुवात करतं आणि ते जर तुमच्या ड्रिपरमध्ये राहिलं तर ते स्वतःचं तिथे अस्तित्व वाढवतं. म्हणून त्याला जर शेवाळं प्रतिबंधक कोटिंग असेल तर ते तिथे त्याचं वाढवत नाही स्वतःचं आकारमान, आणि त्याच्यामुळे तुमची ड्रिप कमी चोकअप होते. तर हा झाला इनलाईनबद्दलचा विषय. ऑनलाईनच्या व्हिडिओमध्ये परत लवकरच भेटूया. जर तुम्हाला ठिबकमध्ये काही अडचण असेल तर आमचे इंजिनियर सकाळी 8 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत उपलब्ध असतात. तुम्ही त्यांच्यासोबत तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे, तुम्हाला कोटेशन काढून घ्यायचं आहे, काही ड्रॉइंग काढून घ्यायचं आहे, याच्याबद्दल बोलू शकतात. आणि जर तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा, मी त्याचे उत्तर पुढच्या व्हिडिओमध्ये द्यायचा प्रयत्न करेल. धन्यवाद.